शिवसेना शिंदे गटाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराची भाजप कार्यकर्त्याला मारहाण आणि शिवीगाळ. राजुरा शहरातील आज संध्याकाळची घटना. राजुरा नगर परिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी उभे असलेले राजेंद्र डोहे यांनी भाजप कार्यकर्ता गजानन कुलकर्णी यांना केली मारहाण आणि शिवीगाळ. निवडणुकीत मदत केली नाही या कारणासाठी मारहाण आणि शिवीगाळ केल्याची प्राथमिक माहिती. या घटनेमुळे संतप्त झालेल्या भाजप कार्यकर्त्यांनी आणि व्यापारी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी राजुरा पोलीस स्टेशनमध्ये आरोपींवर कारवाईसाठी मांडला ठिय्या. राजुरा मतदारसंघाचे भाजप आमदार देवराव भोंगळे देखील पोलीस स्टेशनमध्ये उपस्थित. या प्रकरणात सध्या पोलीस कारवाई सुरू असून या घटनेमुळे परिसरात तणाव निर्माण झाला आहे.
दुकानात बसलो असताना श्री राजू रहे माझ्या दुकानाकडे आले. काही ब- इलेक्शन विषयावर त्यांना काही मतप्रवाह करता असताना मला जातीवादक शिवागी केली आणि मी आणि माझे मित्र दोघांना त्यांनी कानामध्ये मारली. त्यांच्यासोबत निघता नका.
कोणती दिली होती?
मी तुम्हाला नंतर पाहून घेतो, तुमच्यासारखे छप्पन पाहिले आहेत मी, त्या प्रकारची त्यांनी मला धमकी दिली.